नमस्कार, मी रेवती वालचडे, Saprem Marathi आपले स्वागत. आयपीएलच्या सतराव्या मोसमात मुंबई इंडियन्सची कॅप्टन्सी करणारा हार्दिक पांड्या यांनी शुक्रवारी सोमनाथ मंदिरात शंकराची पूजा केली आहे. हार्दिकने सोमनाथ मंदिरातील फोटो आणि व्हिडिओ व्हायरल केलेत. रोहितला हटवून हार्दिक पांड्या याला मुंबई इंडियन्सचा कॅप्टन करण्यात आलं. मुंबई इंडियन्सची कॅप्टन्सी मिळाल्यानंतर हार्दिक पांड्या याच्या अडचणीत वाढ झाली. हार्दिकच्या नेतृत्वात मुंबईचा आयपीएलच्या सतराव्या मोसमात सलग तीन सामन्यात पराभव झाला. त्यात रोहितला कर्णधार पदावरून हटवल्याचा रागही त्याला सहन करावा लागतोय. हार्दिकवर नेटकऱ्यांकडून आणि क्रिकेट चाहत्यांकडून जोरदार टीका करण्यात येते. हार्दिक चौफेर टीका होत असताना शंकराला शरण गेलाय. हार्दिकने शुक्रवारी पाच एप्रिल रोजी गुजरातमधील प्रभास पाटण येथे सोमनाथ मंदिराचं दर्शन घेतलं. हार्दिकने सोमनाथ मंदिरात मनोभावे पूजा केली. हार्दिकने पूजा केल्याचा व्हिडिओ सोमनाथ मंदिर समितीने सोशल मीडियावर शेअर केलाय. हार्दिक आधी अनेक क्रिकेटपटू हे सोमनाथ मंदिरात शंकराच्या चरणी लीन झाले आहेत. यामध्ये विराट कोहली, सूर्यकुमार यादव आणि इतर क्रिकेटपटूंचा देखील समावेश आहे. मुंबई इंडियन्स टीम आयपीएलच्या सतराव्या हंगामादरम्यान जामनगरमध्ये पूर्वनियोजित दौऱ्यावर आहे. मुंबईचे खेळाडू विश्रांतीवर आहेत. मुंबईचा आगामी आणि चौथा सामना दिल्ली कॅपिटल्स विरुद्ध आहे. मुंबई विरुद्ध दिल्ली सात एप्रिल रोजी वानखेडे स्टेडियम येथे भिडणार आहेत. त्याआधी हार्दिकने सोमनाथ मंदिरात भोलेनाथाचं दर्शन घेतलंय. हार्दिकने सोमनाथ मंदिरात शंकराच्या पूजेसाठी डोक्यावरती ताट घेत मंदिरात प्रवेश केला. हार्दिक व्हायरल व्हिडिओत शिवलिंगावर दुधापासून बनवलेला प्रसाद अर्पण करताना दिसतोय. तसेच हार्दिकने रुद्राक्ष माळ देखील आपल्या गळ्यात घातली आहे. हार्दिकच्या या आध्यात्मिक रूपाला चाहत्यांनी चांगलीच पसंती दर्शवली आहे. अशाच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी फॉलो करा सप्रेम मराठीला.